की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की या ठिकाणी कलेक्टर साहेबांना किंवा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमण्यात यावं. याचं कारण असं साहेब की गेल्या पाच वर्षापासून त्या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचार, अनियमिततेचा कारभार झालेला आहे. राजकीय एक हात एक हात वरती करून वरती हात करून घ्यायचे. डॉमिनिक भाई आओ ना इधर. नाही दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धुळे महानगरपालिकेतील लोकप्रतिनिधींची जी मुदत आहे ती संपते आहे, त्यांचा कार्यकाळ संपत आहे. या ठिकाणी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की धुळे महानगरपालिकेवर या धुळे महानगरपालिकेवर जिल्हाधिकारी, कलेक्टर किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना प्रशासक म्हणून नेमावं. याचं कारण आहे गेल्या पाच वर्षामध्ये धुळे महानगरपालिकेमधील भाजपच्या काळाकाळामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, अनियमितता झाली, चुकीचे व्यवहार झाले. आज काही राजकीय लोकांचा अड्डा धुळे महानगरपालिकेत बनलेला आहे. या गोष्टीमुळे या ठिकाणी शिस्त लागणं गरजेचे आहे. सहाशे बत्तीस कोटीचा अर्थसंकल्प असल्याने धुळे महानगरपालिका आहे, याला जर शिस्त लागली नाही तर जनतेचे कामकाज होणार नाही. म्हणून आमची मागणी आहे की I S दर्जाचा अधिकारी, कलेक्टर किंवा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची या ठिकाणी प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात यावी.